इथल्या स्वतः आमदारांनी गेल्या वर्षीची गोष्ट सांगितली, स्वतः आमदार ML. अमेरिकेतून मुलगा आला, वडील एकटेच होते, आई मेली होती, भाऊ नव्हते, कोणीच नव्हते, हा एकटाच होता लाडका. एक लाल पृथ्वीचं मोल, एक फूल, एक मूल बागेतील फूल, हा एकटाच होता. आणि मोठा साहेब केला मजुरी करून बापानी. मग तो बापाला भेटायला आला. बापाचे खूप हाल होते, त्याला सांभाळायला कोणी नव्हतं, म्हातारा झाला होता. मग त्यानं एक खोली केली भाड्यानं. काय केली? भाड्यानं खोली केली. त्या बापाला त्या खोलीमध्ये टाकलं, कुलूप लावलं आणि अमेरिकेत निघून गेला. कशी सोय केली पद्धतशीर. म्हणजे हे फॉरेन रिटर्नवाले असे, बापाला सांभाळायची अक्कल नाही. त्यापेक्षा न शाळा शिकलेले अंगठ्यावाले आमचे चांगले. ज्याने भगवद्गीता शिकली तो बापाला फुलासारखं सांभाळेल आणि बापाचा आशीर्वाद घेईल. जसं शिवाजीनं आईचा आशीर्वाद घेतला तर दिल्ली जिंकून टाकली. आशीर्वादाला फार किंमत असते. आशीर्वादावर आपलं भवितव्य घडत असतं. आपण सगळे ओळीनं जे दंडवत करतो ना, तर ज्यांना ज्यांना दंडवत केला त्याचा त्याचा त्याला आपल्याला आशीर्वाद भेटतो. कोणाचा 1%, कोणाचा 2%, कोणाचा 10%, कोणाचा 5%, कोणाचा 100%. त्या आशीर्वादानं आपल्या जीवनातले मोठे मोठे संकट निघून जातात. किती महत्त्वाचं आहे. आशीर्वाद घ्यायला किती पैसे लागतात? आता आरतीच्या टायमाला आपण सगळ्याला 500 लोकांना दंड करतो, 500 आशीर्वाद आपल्या बॅलन्समध्ये पडतात आणि ते आपल्याला आयुष्यभर कामी येतात. कोटी रुपये बी कामी येऊ शकत नाही, पण हे आशीर्वाद कोटी रुपयापेक्षा जास्त कामी येईल. आपलं सांगण्याचं तत्व काय होतं? पापाचं फळ दुःख असतं, पुण्याचं फळ सुख असतं. पापाचं फळ दुःख असल्यामुळं ह्या जीवाला मनुष्य जन्मात जितकं काय पाप झालं ते 84 लाख जन्मात सुद्धा फिटत नाही, एवढं पाप होतं. उदाहरणार्थ ह्या मुलाने ह्या मुलाला मन दुखवलं, त्याची वस्तू चोरली किंवा त्याचं मन दुखवलं किंवा चिमटा घेतला किंवा गंमत केली किंवा चेष्टा केली किंवा काय केलं, समजा मन दुखवायला किती मिनटं लागतात? 1 मिनिट किंवा 30 सेकंद बी लागतात. तर त्या 30 सेकंदामध्ये त्याला जे पाप लागलं, त्याचं मन दुखल्यामुळे त्याला पाप लागलं, तर त्याला कुत्र्याचा जन्म जोडला गेला. त्या पापास्तव त्याला कुत्र्याचा जन्म पुढल्या जन्मात येणार. माफ नाही, चेष्टा केलेली सुद्धा माफ नाही, गंमत केलेली सुद्धा तिथं गंमत म्हणून लिहिल्या जात नाही वर.
तर ते कुत्र्याचा जन्म फेडायला त्याला 20 वर्ष आयुष्य असतं आणि 20 वर्ष त्याला लोकांची दगड खावं लागतात. मग 10 वेळा मन दुखवलं तर किती जन्म येतील? कुत्र्याचे येतील, माकडाचे येतील, डुकराचे येतील, कोणती येतील. जसं जसं पुढच्या व्यक्तीचं जितकं जास्त मन दुखलं तितकं भयान जन्म येईल. पिसाळलेल्या कुत्र्याचं येईल, खरजुल्या कुत्र्याचं येईल, त्याला खाजवायला कोणी नाही. अख्खी केसं गेलेले असतात खरूज लागून, पण त्याला खाजवायला कोणी नसतं. असे जन्म येतात. मग ह्यासाठी <coughs> आपण पाप किती करायचं, पुण्य किती करायचं, आपल्याकडून काय होऊन राहिले ह्याची आपल्याला नफा तोटा पाहायला पाहिजे आयुष्यात. ह्याच्यासाठी परमेश्वराने आपल्याला मनुष्य जन्मात बुद्धी दिलेली आहे, आपल्या पाप पुण्याचा नफा तोटा पाहण्यासाठी. कारण बाबांनी सांगितलं 84 लाख जन्मामध्ये जितके प्राणी आहे <coughs> 83,99,999 त्यांना एकच मेंदू आहे. किती? परंतु मनुष्याला 2 मेंदू आहेत. किती? एक मोठा मेंदू, एक छोटा मेंदू, म्हणजे लहान मेंदू. लहान मेंदू पाठीमागं असतो, मोठा मेंदू पुढच्या बाजूला असतो. मोठ्या मेंदूचं काम काय असतं? बोलणे, चालणे, परमेश्वराचं ज्ञान मिळवणे, परमेश्वराच्या ज्ञानाचं आचरण करणे आणि आपल्या जीवाला वाचवणे या 84 लक्ष जन्मातून, हे मोठ्या मेंदूचं काम असतं. आणि छोट्या मेंदूचं काम काय असतं? जगणे. जगायचं कसं हे लहान मेंदूमध्ये फिडिंग केलेलं आहे परमेश्वराने. लहान मेंदूमध्ये लहान मेंदू म्हणजे लहान कॉम्प्युटर आहे, त्याच्यामध्ये परमेश्वराने असं फिडिंग केलेलं आहे, ह्याला कोणीही सांगावं लागत नाही जगायचं कसं ते. एक डुकराच्या डुकरीनीला 12 पिल्लं झाले. किती? 12च होतात ना, एक डझन, कमी नाही जास्त नाही. तर 12 पिल्लापैकी एकाही पिल्लानं हे कधी जग पाहिलं नव्हतं, आईला सुद्धा पाहिलं नव्हतं. आईनं सुद्धा त्या पिल्लांना धरून थनाला लावलं नाही प्यायला, हे दूध पे भाऊ असं लावलं नाही. असं नसताना सुद्धा ते डुकराचे 12ची 12 पिल्लं असं तोंड फिरवता फिरवता त्याला स्तन सापडतं आणि दूध पितात. एकही पिल्लू मरत नाही. त्याला कोणी शिकवलं का हे दूध घे आणि हे पे?
त्या डुकरा इतकी बी, त्या पिल्ला इतकी बी डुकराची आपल्याला अक्कल असली ना, आपण कधी आयुष्यात दुःखी होऊ शकत नाही. का ते कधी आईला म्हणत नाही की मला दूध नाही पाजलं, ते कधी आईला म्हणत नाही माझे कपडे नाही धुतले, ते कधी आईला म्हणत नाही मला कोणी बघत नाही, मला कोणी विचारत नाही, मला कोणी पैसे देत नाही, माझी झोपायची सोय नाही केली, अंथरूण नाही टाकलं, ते कधीच म्हणत नाही. स्वावलंबी तेवढी बी अक्कल आपल्याला असली ना डुकराच्या पिल्ला एवढी, तुम्ही कधीच दुःखी होणार नाही. सगळं आपलं आपण करणे, दुसऱ्याच्या भरवशावर बसणे नाही, हे त्याच्यापासून शिका. माहीत नसलं तर त्याची भेट घ्या. भाऊ तू कसं ॲडजस्टमेंट करतो, तू कधी रडत नाही, तू कधी आत्महत्या करत नाही. हां, तर याच्यासाठी आपल्याला परमेश्वराने ज्ञान सांगितलंय. ते ज्ञान आत्मसात करण्यासाठी मोठा मेंदू आहे आणि जगण्यासाठी छोटा मेंदू आहे. प्रत्येक मनुष्यासहित प्रत्येक प्राण्याला जगण्यासाठी मोठा छोटा मेंदू परमेश्वराने दिलेला आहे. कारण छोटं मूल असलं 3 महिन्याचं, त्याच्या हातामध्ये पेढा द्या का कोणती वस्तू द्या, ते कानात घालतं का डोळ्यात घालतं का नाकात घालतं का तोंडात घालतं? आणि तोंड तर त्याला दिसत बी नाही. त्यानं कधी आरशात पाहून घातलं का तोंडात? त्याचा हात कुठं जातो? बरोबर तोंडात जातो. म्हणजे त्याच्या त्या छोट्या मेंदूमध्ये जगायचं कसं हे पहिलं शिकून ठेवलेलं आहे परमेश्वराने जन्माच्या आधीच. ते पॉईंट करून ठेवलेले, बनवून ठेवलेले आहेत.